नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, आले आणि हरभरा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज कालच्या तुलनेत सोयाबीनच्या भावात नरमाई आली होती. सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत $10.17 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $322 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कायम होता. सोयाबीनचा भाव सध्या 4600 ते 4700 रुपयांच्या दरम्यान आहेत, तर प्रक्रिया प्लांट्सने आपला भाव 4800 ते 4900 रुपयांच्या दरम्यान काढला होता. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव आज कालच्या तुलनेत काहीसे नरमले होते, तर देशात कापसाचा भाव काहीसा स्थिर होता. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत 71.49 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे 59,310 रुपये प्रतिखंडीवर होते. जागतिक बाजारात सध्या कापसाच्या भावावरील दबाव कायम दिसतो, तर देशातील कापूस पुढील महिनाभरात बाजारात दाखल होईल, त्यामुळे कापसाच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील किमान निर्यात मूल्य काढले आणि निर्यात शुल्क कमी केल्यानंतर कांद्याच्या भावात चांगली सुधारणा झाली होती, पण त्यानंतर कांद्याच्या भावात पुन्हा चढउतार सुरू झाले. अनेक बाजारात कांद्याचा भाव क्विंटल मागं 200 ते 300 रुपयांची नरमाई आली होती. आज कांद्याचा सरासरी भाव 4200 ते 4700 रुपयांच्या दरम्यान अनेक बाजारात होता. कांद्याच्या भावात पुढील काळात चांगली तेजी येऊ शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील गवाराची आवक मागील काही दिवसांपासून चांगलीच कमी झाली आहे, त्यामुळे गवारचा भावही टिकून आहे. मागे राज्याच्या अनेक भागात झालेल्या पावसाचा फटका गवार पिकाला बसला आहे, त्यामुळे बाजारातील आवक घटली आहे. सध्या गवारला प्रति क्विंटल सरासरी 4000 ते 5000 रुपयांचा भाव मिळत आहे. गवारचा हा भाव पुढील काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावात चढउतार सुरूच आहेत. टोमॅटोचा भाव मागील 2 दिवसांपासून पुन्हा वाढला आहे. बाजारातील टोमॅटोची आवक काहीशी कमी झाली आहे, त्यामुळे टोमॅटोचा भाव वाढलेला दिसतोय. वाढलेल्या पावसाचाही टोमॅटोच्या आवकेवर परिणाम दिसत आहे. टोमॅटोचा भाव बहुतांश बाजारांमध्ये 2000च्या दरम्यान दिसत आहे. सध्या टोमॅटोला सरासरी 1800 ते 2400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यापुढील काळातही टोमॅटोच्या भावातील चढउतार कायम राहण्याचा अंदाज आहे असे व्यापारी सांगत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.